मॉर्निंग वॉक विथ सोलापूरकर आज सकाळी रामभाऊ सातपुते यांनी मॉर्निंग वॉक करून दिवसाची सुरुवात केली सकाळच्या आल्हाददायक वातावरणात सोलापूरकरांच्या साथीने झालेला हा वॉक खूपच अनोखा ठरला गणपती घाट हुतात्मा बाग खंदक बाग या परिसरात मॉर्निंग वॉकसाठी आलेल्या सोलापूरकरांसोबत संवाद साधून त्यांचे प्रश्न अपेक्षा जाणून घेतल्या विशेष म्हणजे सर्वांनी आदरणीय मोदीजींच्या नेतृत्वाला पसंती दर्शवली व देशातील त्यांच्या कामाचे कौतुक केले ही माझ्यासाठी नक्कीच आनंदाची गोष्ट घडली अनेकांनी मोदीजींची नेतृत्वात सोलापूरमध्ये स्मार्ट सिटी अंतर्गत झालेले विकासकामे अभियान स्वच्छता अभियानांतर्गत झालेली स्वच्छता यामुळे मॉर्निंग वॉक वेळी फिरताना खूप प्रसन्न वाटते आणि फ्रेश वातावरण अनुभवायला मिळते अशा भावना देखील मांडल्या तसेच यावेळी मीडियाच्या बांधवांशी संवाद साधत सोलापूरच्या विकासासंदर्भात चर्चा केली या प्रसंगी ज्येष्ठ नागरिक व युवा उपस्थित होते सोलापूर मधल्या त्यांचे वडील मुख्यमंत्री असताना गृहमंत्री असताना राज्यपाल असताना या सोलापूर साठी काय केलं आणि आम्ही दहा वर्षात काय केलं हे आम्ही या ठिकाणी सांगतो त्यांनी मुद्द्यावरच बोलायला आमच्यासाठी कुठेही तयार राहावं पण मग आपण दहा काम सांगितले परवा दक्षिण सोलापूरच्या सभेमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वे तुम्ही सांगताय विकासाचे दहा काम मात्र ते वारंवार एकच प्रश्न उपस्थित करता आहे तुम्ही दहा वर्षात काय केलं मी त्यांना आता तुमच्या माध्यमातून स्पष्ट सांगतो आम्ही दहा वर्षात काय केलं आम्ही त्या ठिकाणी सोलापूरला जोडणारे सगळे रस्ते केले जवळजवळ चाळीस हजार कोटीचे रस्ते पूर्ण त्या ठिकाणी काही होत आहेत आणि काही अंतिम टप्प्यात आहेत काही प्रस्तावित आहेत चाळीस हजार कोटीचे रस्ते त्या ठिकाणी सोलापूर हैदराबाद सोलापूर विजापूर सोलापूर सांगली सोलापूर संभाजीनगर असे सगळे मोठे रस्ते मोदीजींनी केले आज या वॉकिंग ट्रॅकवर आम्ही चालतोय स्मार्ट सिटीच्या माध्यमातून हा वॉकिंग ट्रॅक झाला हा मोदीजींनी केला या सोलापूर मधल्या तीस हजार परिवाराला मोदीजींनी रेनगर सोसायटीच्या माध्यमातून त्या ठिकाणी घरं देण्याचं काम केलं मोदीजीने दोन लाख परिवाराला उज्ज्वला गॅस योजनेच्या माध्यमातून पैसे त्या ठिकाणी थेट गॅस दिला जवळजवळ पंचवीस हजार परिवाराला स्वनिधीच्या माध्यमातून निधी देण्याचं काम केलं या सोलापूर जिल्ह्यामधील लाखो शेतकऱ्यांना थेट मोदीजीने पीएम किसान योजनेच्या माध्यमातून पैसे दिले मोदीजीने त्या ठिकाणी या पार्क स्टेडियमवर त्यांची कधीतरी पंच्याहत्तरी साजरी व्हायची हो त्या पार्क स्टेडियमवरती रणजी सामना आता झाला मोदीजींनी त्या ठिकाणी ते चांगल्या पद्धतीचा केला सोलापूर शहरामध्ये गेली पिढ्या ना पिढ्या त्या ठिकाणी ड्रेनेज ओपन ड्रेनेज सिस्टीम होती मोदीजींनी काय केलं तर या सोलापूरमधले सगळे गटारं त्या ठिकाणी अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टीम डेव्हलप करण्याचं काम केलं सोलापूर शहरामधील सगळे रस्ते मोदीजीने चांगलं करण्याचे काम केले अनेक वर्षापासून यांचं पाण्यावरती राजकारण होतं मोदीजींनी या ठिकाणी साडेसहाशे कोटी रुपयाची समांतर पाईपलाईनची योजना मंजूर केली त्याच्यासाठी पैसे टाकले आता समांतर पाईपलाईनचं काम अंतिम टप्प्यात आहे या सोलापूर शहरामध्ये रिंग रोडच्या माध्यमातून या सोलापूर शहरात अनेक ॲक्सिडेंट व्हायचे हेवी लोडेड वाहनं या शहरामधून यायचे रोज शाळकरी मुलांचाही दोन चार दिवसाला अपघात व्हायचा वृद्ध लोकांचे अपघात व्हायचे त्या ठिकाणी या सोलापूर शहराला या अपघातापासून मुक्ती देण्याचं काम केलं सोलापूर शहराला बायपास केला मी आपल्याला एक दोन मिनटामध्ये दहा कामं सांगितले मी त्यांना पूर्ण या ठिकाणी कितीही कामं मोदीजींचे सांगायला तयार आहे त्यामुळे इथली जनता मोदीजींसोबत आहे पूर्ण ताकदीने मोदीजींसोबत आहे आणि मला विश्वास आहे मोदीजींनी जे जी दहा वर्षात काम केलं आहे काँग्रेसने पंच्याहत्तर वर्षात केलं नाही सोलापूरचं विमानतळ अंतिम टप्प्यात आहे आपण सगळे जुलै ऑगस्ट महिन्यामध्ये विमानतळात विमानाचा प्रवास सोलापूरमधून करू शकतो त्याच्यासाठी टर्मिनल बिल्डिंगला नुकतेच साठ कोटी रुपये दिले आहेत हॉल कंपाऊंडचं काम आता सुरू होतं आहे त्यामुळे मोठ्या प्रमाणातला निधी मोदीजींनी या सोलापूरकरांसाठी दिलेला आहे आणि एकदा विमानतळ आलं की माझं व्हिजन आहे सोलापूरसाठी आय टी कंपनी झाले पाहिजे सोलापूरला रोज पाणी भेटलं पाहिजे माझं व्हिजन काय तो सोलापूरचा मुलगा जो बाहेर जॉबला जातो त्याला सोलापूर शहरामध्ये काम भेटलं पाहिजे इथे एक आय टी पार्क झालं पाहिजे इथल्या हाताला इतकी कला आहे इथल्या सोलापूरकरांच्या एक टेक्स्टाईल पार्क चांगलं झालं पाहिजे एक वर्ल्ड क्लास एक्झिबिशन सेंटर सोलापूरमध्ये चांगलं झालं पाहिजे गार्मेंट मॅन्युफॅक्चरर इथं मोठ्या प्रमाणात आहे एक चांगल्या पद्धतीचं गार्मेंट पार्कही या सोलापूर शहरामध्ये झालं पाहिजे एम आय डी सीमध्ये चांगल्या सुविधा आल्या पाहिजे सोलापूरमध्ये असणाऱ्या व्यापाऱ्यांसाठी एक चांगले वेगवेगळ्या पद्धतीचे एक्झिबिशन सेंटर या सोलापूर शहरामध्ये झालं पाहिजे हे माझं विजन आहे समोरच्या उमेदवाराने मला शिव्या देऊ द्या मोदीजींना शिव्या देऊ द्या किंवा त्या ठिकाणी भाजपाला शिव्या देऊ द्या त्यांनी काहीही झालं तर या देशातील शहीदांबद्दल असं वक्तव्य करायला नको आहे पुलवामा हल्ल्याबद्दल जे वक्तव्य दुर्दैवाने केलं हे सोलापूरकरांना कधीच पटलं नाही या सोलापूर शहरा मतदारसंघामधला कुणाल गोसावी नावाचा एक जवान या देशासाठी शहीद झाला अशा अनेक जवान रोज देशासाठी लढतायत त्याच्यामुळे जवानाबद्दल त्यांनी बोलू नये आम्हाला शिव्या देऊ द्या तुम्ही आम्हाला शिव्या दिल्या की आम्ही तुम्हाला मोदीजींचे पाच कामं सांगू तुम्ही मोदीजींना शिव्या दिल्या आम्ही तुम्हाला मोदीजींचे पंचवीस कामं सांगू तुम्ही भाजपाला शिव्या दिल्या मोदीजींनी या देशासाठी केलेले हजारो कामं सांगू त्याच्यामुळे तुम्ही आम्हाला शिव्या देत राहा आम्ही तुम्हाला आम्ही काय करणार आणि मोदीजीने काय केलं हे सांगत राहा चारित्र्य अशा पद्धतीचं वक्तव्य केलं आलंय विरोधकांकडून माझ्याबद्दल चुकीची माहिती बसवली जाईल चुकीचे फोटो काही सोशल मीडियावरती टाकले जातील आणि त्या माध्यमातून माझं चरित्र हनन माझ्या कुटुंबाचं चरित्र हनन केलं जाईल अशा पद्धतीची भीती विरोधकांकडून व्यक्त केली जाते एवढ्या खाल्ल्या पातळीला राजकारण जाण्याची संभाव्यता त्यांच्याकडनं व्यक्त केली गेलेली आहे काय तथ्य आहे प्रणितीताई शिंदे ही राम सातुतीची बहीण आहे राम सातुतीची बहीण आहे आमची भगिनी आहे माझी मोठी बहीण आहे आम्ही असं कधीही करणार नाही आमचा तो संस्कार नाही आहे आम्ही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या संस्कारात वाढलेलो मी कार्यकर्ता आहे त्याच्यामुळं आमचा संस्कार नाही आहे त्यांनी विकासावर बोलावं फ्रस्ट्रेशन आलं आहे साहजिक आहे सोबत फिरायला कार्यकर्ते नाही आहेत कार्यकर्त्यांचं नेटवर्क नाही आहे त्या ठिकाणी विकासावर बोलायला मुद्दे नाही आहे काय बोलायचं त्याच्यामुळं स्वतःच्या भोवताली अशा पद्धतीने दुर्दैवान निवडणूक फिरवायचा प्रयत्न करतायत परंतु स्पष्ट मी ताईंना सांगतो ताई तुमची निवडणूक विरोधात जो आहे तो तुमचा भाऊ आहे त्यामुळे अशा पद्धतीचं राजकारण आम्ही करत नाही ही काँग्रेसची पद्धत आहे आणि तुम्ही ते वेळोवेळी केलेलं आहे याचं काय सोलापूरकरांना सांगायची गरज नाही आहे तुम्ही तुम्ही सोलापूरसाठी काय केलं दहा वर्षामध्ये ते सांगावं आम्ही सोलापूरसाठी काय केलं आमच्या दोन्ही खासदारांनी मोदीजींनी ते आम्ही सांगतो सोलापूर